केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची छत्रपती संभाजीनगर येथील मराठवाडा सांस्कृतिक क्रीडा मंडळ येथे जाहीर सभा होत असून या सभेच्या अनुषंगानं मंत्री अतुल सावे हे पाहणी करण्यासाठी आले असता त्यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची महाराष्ट्रामध्ये पहिलीच सभा होत असून या सभेपासून लोकसभेच्या प्रचाराचा नारळ फुटणार आहे आणि या सभेला ऐकण्यासाठी शहरातील नागरिकांनी यावं. त्या अनुषंगानं या ठिकाणी सर्व सोय करण्यात आली असल्याची माहिती देखील मंत्री अतुल सावे यांनी दिली आहे.
काय सांगाल सर, कसं सभेचे आयोजन करण्यात आलेलं आहे?
देशाचे लाडके यशस्वी गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा यांची उद्या 5 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता जाहीर सभा आहे.
थोडं वर घे.
माननीय अमितभाई शहा यांनी 10 वर्षात या देशाच्या विकासामध्ये आदरणीय मोदीजींबरोबर भरपूर काम केलेलं आहे आणि आज त्याच्यामुळे देशभरामध्ये त्यांच्या वक्तव्याला ऐकायला भरपूर जनता येते. त्याचप्रमाणे 5 तारखेलाही संध्याकाळी 5:30 वाजता आम्ही सर्व छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांना विनंती करतो की आपण माननीय अमितभाई शहा यांचं सभेला उपस्थित राहून त्यांचे विचार ऐकावे आणि माननीय मोदीजींच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहावं ही सगळ्यांना विनंती. धन्यवाद.
लोकसभेच्या प्रचाराचा नारळ याच सभेतून फोडल्या जाणार आहे अशी चर्चा आहे.
अजून लोकसभेचा कार्यक्रम डिक्लेअर झाला नाही, पण कसं आहे की ही महाराष्ट्रातली पहिली अकोला, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरच्या त्यांचा हा कार्यक्रम आहे आणि त्या माध्यमातून ते निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी आज त्यांचा हा दौरा आहे.
ओके.